मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं सोयाबीन काढणी झालेलं आहे, सोयाबीन मळणी सुरू आहे. मार्केटला बावीसशे ते पस्तीसशे रुपये भाव भेटतो आहे, परंतु सरकारने पाच हजार तीनशे रुपयाचा हमीभाव दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की हमीभाव केंद्रे कधी सुरू होणार, तर त्या संदर्भातली एक महत्वाची अपडेट आलेली आहे, ती आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाचा हा शासन निर्णय आहे, तो आपण अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेऊयात. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस nafed खरेदीची ही अपडेट आहे. nafed आणि एन सी एस सी एफ कडून लवकरच खरेदी सुरू होणार आहे असं त्याच्यामध्ये नमूद आहे. नोडल संस्थेच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे, शासनाकडून वेळोवेळी निर्गमित झालेल्या सूचनांचे पालन करावे. आता याच्यामध्ये भरपूर बदल करण्यात आलेले आहेत. ज्यांना मागच्या वर्षी nafedचे सेंटर मिळाले होते, जे एफ पी ओ आहेत, एफ पी सी आहेत, म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपन्या, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन, तर यांना यावेळेस खूप त्यांनी खूप किचकट अटी घातलेल्या आहेत. तर ते आपण टप्प्याटप्प्याने जाणून घेऊयात आणि एकंदरीत खरेदी केंद्र कधी सुरू होणार आहे ते बघूयात. त्यानंतर खरीप हंगामाकरिता खरेदी प्रक्रिया राबवणाऱ्या संस्था खालीलप्रमाणे आहेत. तीन संस्था आहेत. एक म्हणजे महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई, दुसरी म्हणजे विदर्भ सहकारी पणन महासंघ नागपूर आणि तिसरी म्हणजे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे. या तीन संस्थांद्वारे नोडल संस्था ज्या आहेत यांच्याद्वारेच खरेदी राबवल्या जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता महत्वाचं आहे अ व ब वर्ग सभासद सहकारी सोसायट्यांची खरेदी संस्था. म्हणजे आता काय माहितीये का, सहकारी सोसायट्या ज्या आहेत, ज्या खरेदी विक्री संस्था आहेत, सहकारी सोसायटी आहेत, यांनाच ते अधिकार देत आहेत. आता त्या मोडकळीस आलेल्या आहेत, त्यांची आर्थिक उलाढाल काही सुरू नाहीये, त्या अक्षरशः भूतकाळात जमा होण्याच्या मार्गावर आहेत. त्या ठिकाणी सरकार एफ पी सी आणि एफ पी ओचा अधिकार थेट काढताय आणि खरेदी विक्री आणि सोसायट्यांना अधिकार देत आहे आणि त्यांच्या थ्रू हे खरेदी केंद्र चालू करा म्हणतंय. म्हणजेच काय, याच्या माध्यमातून खरेदी केंद्रांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी होणार. एकीकडे सरकार काय म्हणतंय की आम्ही शेतकऱ्याचा संपूर्ण शेतमाल खरेदी करतो आहोत आणि दुसरीकडे सरकार काय करतंय की खरेदी केंद्र कमीत कमी कसे होतील आणि शेतकऱ्यांची हेळसांड कशी होईल आणि कमीत कमी soybean kharedi कशी होईल याच्याकडे लक्ष देते. हे सरकार खूप दुटप्पी आणि खूप म्हणजे इतकं विचित्र सरकार आपल्या बापान कधी आयुष्यात बघितलं नाही, एवढं थर्ड क्लास लोक आहेत ते. त्यानंतर खरेदी विक्री सहकारी संस्था यांना एकच खरेदी केंद्र देता येईल, म्हणजे ज्या एक तर तालुक्याच्या ठिकाणी द्या किंवा गावात द्या, एकच खरेदी केंद्र त्यांना देता येईल. म्हणजे सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे की ज्या हे आहेत खरेदी केंद्र हे कमी झाले पाहिजेत. आता आपण तो जी आर सोप्या भाषेत समजून घेऊयात. त्याच्यामध्ये पुढे काय दिलेलं आहे, कृषी उत्पादक company F P O F P C कृषी उत्पन्न बाजार समिती यांना खरेदी केंद्र देऊ नये. या जी आर मध्ये मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. त्याच्यानंतर अ वर्ग अथवा ब वर्ग सभासद सहकारी संस्थे संस्थेस तिच्या कार्यक्षेत्रात अथवा संस्था ज्या गावात नोंदणी झाली असेल, म्हणजे ज्या सहकारी सोसायटी आहेत, सहकारी संस्था आहेत, त्यांना एकाच ठिकाणी खरेदी केंद्र देता येईल. त्याच्यानंतरच आहे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्याकडील खरेदी केंद्रे राज्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या. त्याच्यानंतर हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील कार्यरत शेतकरी उत्पादक कंपन्या यांची खरेदी केंद्रे एफपीओ एफपीसी वगळून. म्हणजे इतका कन्फ्युजन करणारा हा जी आर आहे. आधीच्या आधीवरचे जे सेंटेन्स होते त्याच्यामध्ये F P C F P O farmer producer कंपन्या, शेतकरी उत्पादक कंपन्या यांना देऊ नये असं म्हटलंय. खाली म्हटलंय त्यांना द्यावे. त्याच्या खालचा मुद्दा डबल काय आहे, एफपीओ ऑब्लिक एफपीसी वगळून इतर ब वर्ग संस्था फार्मर प्रोड्युसर कंपन्या. म्हणजे विचित्रपणा हा सगळा केलेला आहे. परंतु याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय आहे तर बाकी सगळ्या मार्गदर्शक सूचना ज्या आहेत त्या तशाच आहेत, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, जर आता एफपीसी एफपीओ किंवा नवीन कुणालाही खरेदी केंद्र घ्यायचं असेल तर त्याला ते त्या ठिकाणी ती जी प्रक्रिया आहे एफपीओ असेल तर त्याला पणन मंडळ पुणेला पाठवावं लागेल. पणन मंडळ पुणे हे शासनाला पाठवेल तो प्रस्ताव. शासनानं जर ठरवलं याला द्यायचं तरच मग ते शासन nafedला पाठवेल आणि नंतर सेंटर मिळेल. हे कशासाठी आहे तुम्हाला माहिती आहे का, की जे विरोधी पक्षाचे आमदार लोक आहेत, त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत किंवा जे न्यूट्रल लोक आहेत, जे सत्ताधारी पक्षाचं काम करत नाहीत, अशा लोकांना nafedचं सेंटर मिळू नये याची काळजी घेण्यासाठी मधात शासनाचा दुवा टाकलेला आहे. त्यामुळे आता पणन मंडळाकडे विषय जाईल, पणन मंडळाकडनं शासनाकडे जाईल आणि शासन ठरवेल हा आपलं काम करतो का, हा आपलं काम करत असेल तरच याला आपलं द्यायचं, अन्यथा याला सेंटर द्यायचं नाही. ही अशीच भूमिका एकंदर हे आहे. हे असं कटाचं राजकारण सुरू आहे आणि याच्यामध्ये माती मात्र शेतकऱ्याची होती आहे. म्हणजे एकंदर शेतमाल खरेदी करायचाही नाहीये आणि शेतमाल मोठ्या प्रमाणात खरेदी करतोय असं बातम्यांमध्ये आव सुद्धा आणायचंय. याला म्हणतात devendra fadanvis सरकार. सोयाबीनचा हंगाम सुरू कधी झाला, तुमच्या बारदाण्याचा मेळ नाही, तुमच्या आता मागच्या वर्षीच्या लोकांना तुम्ही खरेदी केंद्र देणार नाहीत, खरेदी केंद्र कमी होणार आहेत, ते कधी सुरू होणार त्याबद्दलची अपडेट द्या, त्याबद्दलचा जी आर निर्गमित करा. शेतकरी वाट बघतो आहे, गरीब दुबळा खेड्यापाड्यातला शेतकरी, म्हणजे तुमच्या भाषेमध्ये जो काठावरचा शेतकरी जो आहे ना, कमी शेती असलेला, तर त्याला तो विकतोय बावीसशे रुपये पंचवीस रुपये क्विंटलना, त्याला वाचवा, त्याला वाचवायची जबाबदारी तुमची आहे. तुमच्या धोरणामुळे सोयाबीनला भाव मिळत नाही, त्याला तुम्ही वाचवलं पाहिजे, अन्यथा थू आहे तुमच्यावर. खूप विचित्र कंडिशन आहे राव ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, इतक्या उदासीनता, खूप विचित्रपणा लावलाय हा. शेतकरी एक नाहीत म्हणून का? अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूरमध्ये शेतकऱ्यांचा आगडोंब काय असतो, शेतकऱ्यांचा महाएल्गार काय असतो हे सरकारला दाखवून देऊन, सरकार कशा मागण्या आमच्या मान्य करत नाही मग ते पण बघूच. मी येतोय, तुम्ही पण या नागपूरला बच्चू कडूंच्या नेतृत्वात मोठा लढा आपण उभा केलाय. होतो ना भविष्यात karjmafiसाठी आणि सगळ्या मागण्या मान्य करण्यासाठी यायलाच लागतंय. जातीसाठी जाताना आता एकदा मातीसाठी जा, पुढच्या आपल्या पिढ्यांसाठी जा, आपल्या अवलादींसाठी जा, पण यावंच लागेल. धन्यवाद.